मित्रांनो, व्यवसाय करताना खरं बोलून करायचा, फसवणूक करून नाही, खोटं बोलून नाही. मित्रांनो, चाळीस किलो mutton रोज सकाळी आपण जवळजवळ चाळीस ते बेचाळीस किलो mutton पडल अशीच बकरी आपण कापतो. मित्रांनो, अजून संध्याकाळसाठी आपली बकरी रेडी असतात. जसं गिरायकाचा ओघ बघून आपण ते बकरी कट करायला घेतो. तर हे चाळीस किलो सरासरी आपल्याला साठ ते सत्तर किलो mutton रोज लागतं. मित्रांनो, फक्त दहा टेबल आहेत आपल्या हॉटेलमध्ये. तर तुमची तुमचा वाढता प्रतिसाद हा खरंच खूप मोलाचा ठरलाय मला आणि मला एक बळ मिळालंय आपलं नवीन हॉटेल बांधण्यासाठी. नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. लवकरच तुमच्या सेवेत ते रुजू करतोय आणि तिथं तशीच सर्व्हिस, तशीच स्वच्छता, सगळं काही व्यवस्थित असणार आहे. तर मित्रांनो, हॉटेल न्यू राजवीर पत्ता तुम्हाला सांगतो. आपलं हॉटेल जे आहे सोलापूर पुणे हायवेवर टेंभुर्णी गावी बायपासला कुर्डवाडी ब्रिज जवळ सी एन जी पंपा शेजारी आपलं हॉटेल आहे. जर जागरण गोंधळ थाळीची कोणी टेस्ट घेतली नसेल तर एक वेळा अवश्य भेट द्या. हॉटेल न्यू राजवीर, टेंभुर्णी. धन्यवाद.